नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय गाजराची भाजी. रोज रोज गाजराचा हलवा किंवा गाजर खाऊन कंटाळा जर आला असेल तर तुम्ही गाजराची भाजी बनवून खाऊ शकता. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूपच छान लागते आणि रेसिपी एकदम सोपी आहे, काहीही त्याच्यामध्ये किचकट नाही. अगदी सिंपल. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून कढीपत्ता वगैरे तुम्हाला आवडीन आवडत असेल तर कढीपत्ता किंवा तमालपत्र घालू शकता. नंतर भरपूर कांदा घालायचा, तो चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर कांदा भाजेपर्यंत मी इकडे चॉपरमध्ये कोथिंबीर, लसूण आणि मिरच्या दोन घेतल्यात. ते चांगलं बारीक करून घ्यायचं. अगदी असं जाडसर केलं तरी चालतं, जास्त पण नाही बारीक केलं तरी चालतं. याच्यामध्ये चॉपरमध्ये फिरवून घेऊन ते कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं. आणि गाजर इथे मी याच चॉपरमध्ये बारीक करून घेतल्यात, म्हणजे जास्ती पण नाही, मोठे मोठेच आहेत. तुम्ही चिरूनसुद्धा घेतले तरी चालतात, चिरूनसुद्धा छान होते भाजी. मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेत. कांदा भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये ही कोथिंबीर, मिरची आणि लसूण, की आलं आलंसुद्धा घातलं तर चालतं, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलं नाही. हे सगळं बारीक करून त्याच्यामध्ये घालायचं, कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, तोही छान मस्त भाजून घ्यायचा. त्यानंतर चॉप केलेले आपण गाजर त्याच्यामध्ये घालायचे. गाजर चॉप करून घाला, चिरून घाला किंवा किसून घाला, कसेही घातलेत तरी चालतात, भाजी छानच होते. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे माझ्या मुलाने, शौर्यने भाजी कधीही तो जास्त असं भाकरीबरोबर थोडीशी लावून लावून खातो, एरवी कधीच भाजी खात नाही आणि गाजर तरी अजिबात खात नाही. आणि ही गाजराची भाजी त्याने आवडीने खाल्ली, भाकरीबरोबरसुद्धा खाल्ली आणि भाताबरोबरसुद्धा खाल्ली आवडीने. तर गाजर छान परतून घ्यायचे, त्याच्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर छान परतून घ्यायचं. अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालायचा, त्यानेसुद्धा चव येते, छान टेस्ट लागते. त्यानंतर सगळे मसाले आपले छान परतवून घ्यायचेत, त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आणि अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. मी ते चॉपरमध्ये लसूण आणि ते बारीक केलं तर ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्यातलंच एक दोन चार दोन तीन चमचे पाणी त्याच्यामध्ये ते धुवून घातलं भांडं, तेवढ्यावरच ती भाजी शिजली बा. नाहीतर गाजर जास्त कच्चे राहतील असं काही होत नाही, ते लगेचच वाफलतात. त्यामुळे थोडंसं पाणी घालून त्याला झाकून ठेवून एक पाच ते सहा मिनटं आपण त्याला वाफ काढायची, खूप छान शिजतात ते. ही भाजी मी अगदी सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवली. याच्यामध्ये तुम्ही तीळ, जिरे किंवा खोबरे याचा मसालासुद्धा बारीक करून घालू शकता. त्याची ग्रेव्ही वगैरे केली तरी चालते. मी इथे सुकी भाजी केली आहे. तुम्हाला ग्रेव्हीची जर भाजी आवडत असेल तर याच्यामध्ये दुसरा मसाला घालून तुम्ही पातळ भाजी करू शकता, खूप तीसुद्धा खूप छान लागते. मी तरी हा सीझन, गाजराचा सीझन संपेपर्यंत आठवड्यातून एकदा तरी ही भाजी करणारच आहे. खूपच छान आणि टेस्टी, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. त्यामुळे तुम्हालासुद्धा ही माझी गाजराची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.